जुन्नरमधून अतिशय हृदयद्रावक घटना समोर आली आहे. शनिवार 22 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता दोन लहान मुलं खेळण्यासाठी ईदगाह मैदान परिसरात गेली होती, परंतु त्यानंतर ती घरी परतली नाहीत. ही माहिती समोर आल्यानंतर पोलीस निरीक्षक किरण अवचर यांनी सोशल मीडियावरून नागरिकांना सतर्क करत मुलांचा शोध सुरू केला. शहरातील खडक इस्लामपुरा येथील अफसर इनामदार यांच्या मुलगा व मुलगी अशा दोन्हीही मुलं बेपत्ता असल्याचं निष्पन्न झालं. नागरिकांनी परिसरात मोठ्या प्रमाणात शोध घेतला, मात्र मुलांचा काहीही थांगपत्ता लागत नव्हता. शोधमोहीम सुरू असताना ईदगाह मैदानाजवळील एका छोट्या शेततळ्याच्या काठावर मुलांच्या चपला आढळून आल्या. यानंतर शंका अधिकच बळावली आणि तळ्यात शोध मोहीम राबवण्यात आली. दुर्दैवानं तळ्यातून या दोन्हीही चिमुकल्यांचे मृतदेह सापडले आणि जुन्नर शहरात एकच खळबळ उडाली. निवडणुकीच्या गोंगाटात अचानक आलेल्या शोकांतिकामुळं परिसरात भारी दुःखाचं वातावरण पसरलं आहे. आईवडिलांचा करुण हंबरडा ऐकून उपस्थितांच्या डोळ्यातही अश्रू तरळले. जुन्नरहून प्रतिनिधी बाबा इनामदार यांचा रिपोर्ट.